सध्या महाराष्ट्रात सर्वत्र गणपती उत्सव व ईद ए मिलाद हे दोघं सण साजरे केले जाणार असल्या कारणाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने सिरत कमिटी व शहरातील मुस्लिम समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत एक मीटिंग आयोजित केली होती. त्यात सिरत कमिटीसमोर प्रशासनाने ईद ए मिलादच्या मिरवणुकीची तारीख वाढविण्याची मागणी केली असता सिरत कमिटी व शहरातील मुस्लिम समाजातील मान्यवरांनी प्रशासनाशी चर्चा करून तारखा निश्चित केल्या आहेत. याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून श्रीमान श्रीकांतजी धीवरे साहेब जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना आवाहन करताना दिसून येत आहेत.
येणाऱ्या 5 तारखेला ईद ए मिलाद निमित्त मी सर्व धुळेकरवासियांना मनापासून शुभेच्छा देतो. माननीय सीरत कमिटी आणि प्रशासनाच्या झालेल्या बैठकींमध्ये असे तय झालेले आहे की दिनांक 8 तारखेला धुळे शहर, साक्री आणि शिरपूर येथील ईद ए मिलादच्या मिरवणूक निघेल आणि दिनांक 9 तारखेला म्हणजे मंगळवारी दिनांक 9 तारखेला दोंडाईचा शहर येथील मिरवणूक निघणार आहे. सर्वांना मी यानिमित्त आवाहन करत आहे की कोणीही डीजेचा वापर करू नये, इतर देशांचे राष्ट्रध्वज इथं आणू नये, त्याचप्रमाणे लेझरचा वापर देखील करू नये, गुन्हेगारांचे उदात्तीकरण होतील असे पोस्टर्स आपण लावू नये, वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा होणार नाही याची देखील आपण खबरदारी घ्यायची आहे. सोशल मीडियावर कोणी इलिगल पोस्ट करणार नाही याची देखील आपण खात्री घ्यायची आहे, जेणेकरून ही रॅली शांततामय वातावरणात पूर्ण करता येईल. धन्यवाद.